Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. ठिकठिकाणी भाजप आणि काँग्रेसमध्ये महानगरपालिकेच्या अनुषंगानं होणारा वाद, राडा आणि शहकाटशहाचं राजकारण आपण पाहतो आहोत. आता पुन्हा एकदा जेव्हा काँग्रेस काही करूच शकत नाहीये महानगरपालिकांच्या या निवडणुकीमध्ये, हातच्या आलेल्या महानगरपालिका काँग्रेस गमावत आहे अशी चर्चा सुरू असतानाच भिवंडीमध्ये मात्र काँग्रेसनं भाजपला धोबीपछाड दिलेला आहे आणि स्वतःची सत्ता स्थापन करण्याच्या दिशेनं काँग्रेसनं पहिलं पाऊल उचलल्याचं म्हटलं जातंय. अर्थात मागच्या काही दिवसांपासून भिवंडीमध्ये या सगळ्या संदर्भातलं राजकारण सुरू होतं आणि काहीसं भाजपमध्ये असलेली नाराजी हे त्याला कारण सुद्धा ठरत होतं. महत्त्वाचं येते म्हणजे की काँग्रेसनं भाजपला तिथं सुरुंग लावत आता सत्ता स्थापनेसाठीची पावलं उचललेली आहेत. या सगळ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आणि महत्त्वाचं येते म्हणजे की भिवंडीमधली ही सत्ता स्थापना काँग्रेससाठी किती आणि कशी महत्त्वाची ठरू शकते याच्याबद्दलचं राजकीय विश्लेषण सुद्धा जाणून घ्यायचं आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत आहेत माझे वरिष्ठ सहकारी Abhijit Karande. अभिजित, खरं तर भिवंडीमध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीलाच भाजपमध्ये असलेली नाराजी, Narayan Choudhary ज्यांनी स्वतः 9 नगरसेवकांसह भाजपला सोडून आता सेक्युलर फ्रंटमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. सेक्युलर फ्रंट काय हे सांगते, पण त्याच नारायण चौधरींची अगदी सुरुवातीपासून भाजपमध्ये असलेली नाराजी ही कुठेतरी काँग्रेसच्या पथ्यावर पडली आणि त्यामुळेच उद्या महापौर आणि उपमहापौर निवडीसाठी भाजपला सत्तेची जी समीकरणं आहेत ते जुळवणं शक्य झालेलं आहे. मगाशी मी एक उल्लेख केला ते म्हणजे सेक्युलर फ्रंट, ते काय ते आधी सांगूयात. अगदी सुरुवातीला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादीनं भिवंडी महानगरपालिकेची निवडणूक लढवली, पण निवडणुकीच्या निकालानंतर जर आपण पाहिलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं सेक्युलर फ्रंटची स्थापना केली, समाजवादी त्यातनं बाहेर पडले. समाजवादी हा पक्ष त्यातनं बाहेर पडल्यानंतर आता सत्तेची समीकरणं कशी जुळवायची असा काँग्रेसला प्रश्न पडला होता आणि त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच Balyamama Mhatre यांच्या माध्यमातून, जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथले खासदार सुद्धा आहेत, यांच्या माध्यमातून सत्तेची समीकरणं जुळवण्यासाठीचे हालचाली सुरू झाल्या होत्या. काँग्रेसचा महापौर बसवण्यासाठी काँग्रेसनं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मागच्या काही दिवसांपासून हालचाली सुरू केल्या. अगदी Balyamama Mhatre सुरुवातीपासून काँग्रेसचा हात सोडायला तयार नाहीत हे भाजपला सुद्धा लक्षात आलं होतं आणि त्यामुळेच भाजप आणि शिवसेनेसाठी तिथं सत्ता स्थापनेसाठीची अडचण निर्माण झाली असं म्हटलं जात होतं. तरी सुद्धा पुन्हा एकदा सत्तेच्या समीकरणांच्या अनुषंगानं जास्तीत जास्त नगरसेवक आपल्या बाजूला हवे यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केला आणि या प्रयत्नांमध्ये कुठेतरी Narayan Choudhary यांची जी नाराजी आहे ती कामी आली आणि भाजपमधनंच ज्यांना आधी सुरुवातीला उमेदवारी सुद्धा दिली जात नव्हती ती उमेदवारी मिळवलेले Narayan Choudhary भाजपच्या कमळचिन्हावर लढले, जिंकले. महापौर होण्याचं आश्वासन आधी नारायण चौधरींना दिल्याचं म्हटलं जातं आणि त्यानंतर स्नेहल पाटील ज्यांना उपमहापौर करणार होते त्या स्नेहल पाटीलांचंच नाव अचानक महापौर पदासाठी पुढे आल्यानंतर Narayan Choudhary यांनी आपली थेट नाराजी व्यक्त केली आणि 9 नगरसेवकांसह त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत या सेक्युलर फ्रंटमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. अजूनही काँग्रेसचे प्रयत्न आहेत ते म्हणजे समाजवादी पार्टीला सोबत घेण्यासाठी आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं जे उपमहापौर पद आहे ते सुद्धा सॅक्रिफाईस करायची आपली तयारी आहे असं सुद्धा अगदी थोड्या वेळापूर्वी झालेल्या या पत्रकार परिषदेमध्ये Balyamama Mhatre यांनी सांगितलेलं आहे. आपण अगदी थोडक्यात खरं तर या सगळ्याचं जे समीकरण आहे किंवा जे काही नगरसेवक निवडून आलेले आहेत ते समजून घेऊयात आणि त्यानंतर आपण अभिजितकडे या सगळ्या संदर्भातलं राजकीय विश्लेषणासाठी जाऊयात. तर या भिवंडी महानगरपालिकेमध्ये भाजपकडे जर आपण पाहिलं तर 22, काँग्रेसकडे 30, राष्ट्रवादी काँग्रेसकडे 12, शिवसेनेकडे 12, समाजवादी कडे 6, कोणार्क विकास आघाडीकडे 4, भिवंडी विकास आघाडीकडे 3 आणि अपक्ष 1. काँग्रेसला अपक्ष आणि इतर ज्या आघाड्या आहेत त्यांच्याकडनं फारशी काही मदत होणार नाही असं लक्षात आल्यानंतर त्यांनी भाजपकडे किंवा मग इतर पक्षातले जे नगरसेवक आहेत, निवडून आलेले जे नगरसेवक आहेत त्यांची जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न केला, पण भाजपमधली नाराजी कुठेतरी फायद्याची ठरली आणि आता अखेरीस काँग्रेसनं आज व्हीप बजावलेला आहे, जी उद्या होणारी महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक आहे त्यासाठी. आता हे सगळं गणित समजून घेतलेलं आहे, मागे काय काय घडलेलं आहे हे समजून घेतलेलं आहे, पण महत्वाचं आहे ते म्हणजे की काँग्रेसनं किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपला हा धक्का कसा काय दिला आणि कसं हे गणित फिरवलं किंवा जमवून आणलं? अभिजित.
मला असं वाटतं की भाजपला कसा धक्का दिला यापेक्षा सत्तेसाठी कुणीही कोणासोबत जायला तयार आहे याचं हे तिसरं चौथं उदाहरण आहे. आपल्याला माहिती होतं की अकोटमध्ये MIMशी युती भाजपची झालेली होती आणि जसा गदारोळ त्यावरून चालू झाला आणि लोकांच्या रिॲक्शन्स येऊ लागल्या, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरू लागली, तसं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की हे अनएक्सेप्टेबल आहे. पण आपल्याला कल्पना आहे की स्थानिक पातळीवर म्हणताना सुद्धा तिथल्या तिथल्या नेत्यांना, त्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांना त्याची नीट कल्पना असते आणि त्यांना माहिती असतं की हे आपल्या विचाराच्या बरोबर विरोधी विचाराचा हा प्रवाह आहे, त्यांच्यासोबत आपण जाऊ शकत नाही. पण एकदा निवडणूक झाल्यानंतर लोकांना गृहीत धरण्याचं काम होतं आणि तिथे अकोटमध्ये सुद्धा ते झालं. त्यानंतर अचलपूरमध्ये एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा भाजपचा जो नगरसेवक आहे, स्वीकृत नगरसेवक, तो MIMच्या पाठिंब्यावरती निवडून आला. आणि मला असं वाटतं की ही जी मालिका आहे ही अशीच पुढे चालू राहिली. आपल्याला कल्पना आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र लढले. कल्याण डोंबिवलीमध्ये आपण बघितलं की राज ठाकरे यांच्या पक्षाने थेट एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. तिकडे चंद्रपूरमध्ये शिवसेना ठाकरे यांची भाजपसोबत गेली. आणि आता आपण इकडे बघतो की काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं बघा तुम्ही सत्तेचं गणित काय होतं तर 96-97 जागा होत्या, तुम्हाला 46ची बेसिक मॅजिक फिगर होती. 30 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या, 12 जागा तुतारीने जिंकलेल्या होत्या शरद पवारांच्या, म्हणजे 42 जागा ऑलरेडी होत्या, 4च जागा हव्या होत्या त्यांना, म्हणजे आपला महापौर बसवण्यासाठी. आपला महापौर बसवण्यासाठी ज्या चार जागा हव्या होत्या त्याच्यामध्ये समाजवादी पक्ष त्यांच्यासोबत होता, कोणार्क विकास आघाडी होती. म्हणजे गणित जी आहेत ती इतकी टाईट लिप झालेली होती की तुम्हाला त्याच्यातून मार्ग काढायचा होता. मग भाजपचं प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपले नगरसेवक किंवा आपल्याकडे मॅजिक फिगर नसेल तरी सुद्धा आपण तिथे सत्ता स्थापन करू शकतो, हा जो त्यांचा एक आत्मविश्वास आहे, त्या आत्मविश्वासानं काल त्यांना पत्र देण्यात आलं की Narayan Choudhary यांना की तुम्हाला एका महत्त्वाच्या पदासाठी नामनिर्देशित करण्यात येत आहे. आता महत्त्वाच्या म्हटलं, तिथं काही महापौर म्हटलेलं नव्हतं, पण त्यांना ते पत्र दिल्यानंतर अचानक ऐनवेळी नारायण चौधरींच्या ऐवजी तुम्ही सांगितलं की
Sneha Patil.
Snehal Patil यांना तिथं नामनिर्देशित करण्यात आलं. Narayan Choudhary नाराज झाले. प्रत्येकाला सत्ता हवी आहे. प्रश्न असा आहे की सत्तेशिवाय आता कुणीही राहायला तयार नाहीये. आणि मग Narayan Choudhary आपल्यासोबत 9 नगरसेवक घेतले आणि ते भाजप सोडून सेक्युलर फ्रंटसोबत आले. काँग्रेसने सुद्धा भाजपच्या चिन्हावरती लढलेल्या लोकांचं अगदी मनमोकळेपणानं स्वागत केलं. म्हणजे मला असं वाटतं की कुठलाच विचार थेटपणे एक्झिस्ट करतोय राजकारणामध्ये असं दिसत नाहीये. राजकारणामध्ये सगळी गणितं ही केवळ सत्ता आणि फायदा या दोन गोष्टींशी निगडीत आहेत. त्यातल्या त्यात हे गणित जरा अधिक जवळचं होतं असं मी म्हणेन, कारण की 42 जागा होत्या, 4च जागांसाठी तुम्हाला झगडा होता, <coughs> तरीसुद्धा 9 जागांसकट आता नारायण चौधरींना महापौरपद द्यायला तयार झाले असतील काँग्रेसवाले, तर मला असं वाटतं ती पण एक मेजर बाब आहे. आता काँग्रेसनं ज्या पद्धतीनं ही गणितं फिरवली, Balyamama Mhatre यांना वाटलं की आपण तिथं किंग मेकर होतो आहोत, नारायण चौधरींना आपण आपल्यासोबत आणतोय, भाजपला धक्का दिला. ठीक आहे, भाजपला तुम्ही धक्का दिला, भाजप त्याच्यामध्ये काय एका पद्धतीनं कमकुवत ठरली, कारण भाजपला हे काय म्हणू आपण त्याला की त्यांना इंगित करता आलं नाही की अशा पद्धतीचं सुद्धा काही घटना घडू शकतात किंवा पक्षाच्या विरोधामध्ये सुद्धा तिथं कोणीतरी जाऊन अशा पद्धतीच्या कारवाया करू शकतं. मला असं वाटतं की भाजप तिथं कमी पडली. रिस्क असेसमेंट जी असते ती रिस्क असेसमेंट प्रत्येक कृती करताना आपण ते मॅनेजमेंटच्या स्कूलमध्ये बघतो की ते रिस्क असेसमेंट केली जाते, शक्यतांची काय शक्यता आहे त्या पडताळल्या जातात. त्याच्यामध्ये भाजप कमी पडली. नारायण चौधरींना त्यांनी एका पद्धतीनं थोडंसं वेटेज कमी दिलं आणि कुठल्या कारणामुळं, आता हा मुद्दा आहे ना की Narayan Choudhary नको आणि स्नेहल पाटील हव्यात, हे कुठल्या कारणामुळं घडलं ते कारण समोर आलं पाहिजे ना. ते कारण काय आहे तेच समजत नाहीये की अचानकपणे तुम्ही एखाद्याला पत्र देता, तुम्ही त्याला म्हणता की आता तू महापौर होणार आहेस आणि दुसऱ्या क्षणाला कोणतरी येत आणि म्हणते की नाही आता स्नेहल पाटलांना पत्र दिले, आता तुम्ही नाही होणार आहेत, तर स्वाभाविक नाराजीचा फटका जो आहे तो भाजपला बसलेला आहे. पण राज ठाकरे म्हणतात तसं की ते असं म्हणायचे की मी केवळ असा राजकीय पक्ष माझा आहे की ज्याचं कोणी कोणासोबत अशा पद्धतीचं काय नाही, पण त्यामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्या सोंगट्या कुठल्या भोकात गेल्यात माहीत नाही असं जे म्हणतात, आता त्यांची पण त्यांना माहीत नाही की कुठे गेलेत. आता तसं काँग्रेसला पण माहीत नाही आहे, तसं भाजपलाही माहीत नाही आहे, तसं MIMला पण माहीत नाही आहे, समाजवादीला माहीत नाही आहे. कुठला पक्ष आहे की ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू शकता की हे प्रिपोल एकत्र होते, पोस्टपोल पण एकत्र राहतील. 2019मध्ये प्रिपोल शिवसेना भाजप एकत्र होती, पोस्टपोल महाविकास आघाडी झाली, पूर्ण गणित बदललं. त्यानंतर 2 वर्ष सरकार चाललं, त्यानंतर आपण बघितलं की शिंदेच फुटले, त्यानंतर अजितदादाच फुटले, एक वेगळं सरकार स्थापन झालं भाजपसोबत. तेव्हापासून चालत आलेला खेळ मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या जनतेनं आता हे स्वीकारलंय की काय असं वाटावं इथपर्यंत आलेलं आहे. लोकांनाही काही वाटणं बंद झालेलं आहे, लोकही प्रश्न विचारत नाही आहेत, लोकही अशा पद्धतीच्या फ्रंट आणि आघाड्या आणि काय युत्या यांना अगदी मोकळेपणानं स्वीकारत आहेत. आता आपण चंद्रपूरमध्ये काय झालं बघितलं ना, तिथे येणारी सत्ता काँग्रेसनं हातातून घालवली, कारण धानोरकर आणि वडेट्टीवारांमध्ये वाद होता. भाजपनं तिथे सत्ता केली आपल्या बळावरती इतर सगळ्या लोकांना सोबत घेऊन, आणि तिथं शिवसेना सोबत गेली त्यांच्या ठाकरेंची. मला असं वाटतं की हे त्याचा पुढचा अध्याय जो आहे तो आपल्याला भिवंडीमध्ये बघायला मिळाला. आणि भिवंडीमध्ये जे काही घडतंय आत्ता ते फार इंटरेस्टिंग आहे. भिवंडीमध्ये मागे सुद्धा तुम्हाला कल्पना आहे की कशा पद्धतीनं तोडफोड आणि काय इतक्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या ZP इलेक्शनच्या वेळेला सुद्धा. <coughs> तर हे काही काय म्हणतात त्याला हवं असणारं राजकारण घडतंय असं नाही. मला असं वाटतं की हे फार गलिच्छ राजकारण आहे. बघा, समाजवादी पक्षाकडे 6 होत्या, कोणार्क विकास आघाडीकडे 4 जागा होत्या आणि केवळ 4 जागांची आवश्यकता होती काँग्रेस आणि राष्ट्रवादीला, तरीसुद्धा त्यांनी 9 जागा असलेल्या भाजपच्या लोकांना घेतलं. म्हणजे एकमेकांचं बदल्याचं राजकारण जे आहे, एका सुडाचं राजकारण जे आहे, तुम्ही आमचा पक्ष फोडता, तुम्ही आमचे नेते फोडता, तर आम्ही तुमची एक सत्ता तुमच्या हातातून काढून घेतो. तुम्ही आमची चंद्रपूरमधली सत्ता काढून घेतली ना येणारी महापालिकेची, म्हणजे तिथं धानोरकर आणि काय वडेट्टीवार यांची जी भांडणं होती त्या भांडणामध्ये काँग्रेसची सत्ता गेली. मग आता तुमची येणारी सत्ता, तुम्ही इथं आमचा क्लेमच होता, पण तरीसुद्धा तुम्ही आमची येणारी सत्ता घालवण्याचा प्रयत्न करत असाल, आम्ही तुमच्या पक्षातली लोकं घेऊन त्यांना महापौर करतो आणि त्यांना आमच्यासोबत घेतो. तर हे अशा पद्धतीचं राजकारण मला असं वाटतं एकूण महाराष्ट्रामध्ये सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
तू जसं म्हटलास त्याप्रमाणे कोण कोणासोबत कुठे कधी कसं जाईल माहीत नाही, पण सत्तेची समीकरणं जमवण्यासाठीच्या या सगळ्या हालचाली आहेत. एक आणखीन हर्षवर्धन सपकाळांची आत्ताची प्रेस कॉन्फरन्स होती, त्यात त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की काही जण फुटले, म्हणजे भाजपमधले काही जण बाहेर येत आहेत, आम्ही भाजपसोबत जात नाही आहोत किंवा भाजपचा आम्ही पाठिंबा घेत नाही आहोत. तर हे जे लोक आलेले आहेत ते लोक आता भाजपचा पक्षच नाही तर भाजपची विचारधारा सुद्धा सोडून सेक्युलर फ्रंट बरोबर आलेले आहेत. मग ही भूमिका किती तुला योग्य वाटते हर्षवर्धन सपकाळांची? कारण लढले तर ते प्रत्यक्ष भाजपच्या कमळावरच आहेत ना, म्हणजे तीच विचारधारा घेऊन जर का ते लोकांमध्ये गेले असतील आणि त्यानंतर सुद्धा असं म्हटलं जात असेल की त्या विचारधारेला आम्ही सोबत घेतलेलं नाही आहे, तर ते विचारधारा सोडून येणाऱ्या लोकांना आम्ही सोबत घेतो आहोत, तर ही काँग्रेसची भूमिका पटते का? किंवा काँग्रेस जे सतत सांगते की आम्ही आमच्या विचारधारेला फाटा देत नाही तर आमची विचारधारा सोबत घेऊन जातो, अगदी सत्तेसाठी सुद्धा विचारधारेला आम्ही मुरड घालत नाही, तर हे त्याच्यात बसणार आहे का?
मला असं वाटतं मग तसं असेल तर मग अजित पवारांचा पक्ष सत्तेत गेला तर त्याला सुद्धा कशासाठी काँग्रेसचे लोक टीका करत होते? ते त्यांची विचारधारा जपून BJP सोबत होते. असं काही नसतं. बघा, सत्ता ज्यावेळेला तुमच्या हातामध्ये येत असते त्यावेळेला तुम्ही त्याच्यासाठीची 1000 कारणं शोधता की आम्ही कसे त्यासाठी पात्र आहोत हे सांगणारी. आणि मला असं वाटतं हर्षवर्धन सपकाळांचा सुद्धा तोच प्रयत्न आहे. ते प्रयत्न करतायत की आम्ही जे केलेली कृती जी आहे ती कशी योग्य आहे हे जस्टिफाय करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण हे तर सत्य आहे ना की ते भाजपच्या कमळाच्या चिन्हावरती लढलेले होते, त्यांना दिलेले AB form हे काय भारतीय जनता पक्षाचे AB form होते आणि आता ते लगेच म्हणजे ज्या AB फॉर्मवरती लढले, ज्या विचारावरती मतं मागितली, हिंदुत्वावरती असतील किंवा अजून कुठल्या विकासाच्या मुद्द्यावरती असतील, तर त्यासाठी मतं मागितली, त्या जनतेने त्यांना मतं दिली. मतं दिल्यानंतर ते लोक आता तुम्हाला म्हणजे त्यांनी ते तयार आहे तुमच्यासोबत यायला, पण तुम्ही सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे. ज्यावेळेला भाजपवरती तुम्ही काय म्हणू आपण त्याला की एका पद्धतीनं दर्जाहीन राजकारणाची टीका करता किंवा विधिनिषेध नसल्याची टीका करता किंवा आदर्श राजकारण जे आहे त्याला फाटा दिल्याची तुम्ही टीका करता, त्यावेळेला तुम्ही काय करताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं काँग्रेसनं त्यांना स्वीकारणं, बघा म्हणजे असं आहे ना की मी माझ्या दारात थांबलो होतो, मला काही कोणाचे काय कोणाशी काही भांडण नव्हतं, वैर नव्हतं, किंवा मला काही कुठल्या लाभाचं पद नको होतं किंवा लाभ नको होता किंवा पैसे नको होते, पण येता जाता एखाद्या माणसाने माझ्या दारात 50,000चं पाकिट टाकलं तर मी काय करणार मग त्याला? हे असं आहे. मला असं वाटतं की तो पैसा कुठून आला ह्याची चौकशी तुम्ही केली आहे का? म्हणजे तुम्ही ज्यावेळेला अशा पद्धतीच्या गोष्टी करता त्यावेळेला निश्चितपणे तुम्हाला त्याचा फटका बसतो. आणि काँग्रेसनं आता जी लोकं काँग्रेससोबत आज आली आहेत ती परत भाजपसोबत जाणार नाही याची काही खात्री देता येईल का तुम्हाला? मला असं वाटतं की हे सगळं बरबटलेलं आहे, हे सगळं याचा चिखल झालेला आहे. भास्कर चंदनशिवे यांचा एक धडा होता लाल चिखल, तर त्या म्हणजे तो चिखल होता शेतकऱ्यांच्या स्वप्नाचा, शेतकऱ्यांच्या कष्टाचा चिखल होता तो, त्याच्या घामाच्या अपमानाचा चिखल होता तो. हा मला असं वाटतं लोकशाहीचा चिखल केलेला आहे ह्या सगळ्या लोकांनी, मतदारांनी दिलेल्या कौलाचा चिखल केलेला आहे, किंबहुना एकूण या व्यवस्थेचा चिखल केलेला आहे. आणि त्याच्यावरती ही सगळी मंडळी अगदी काय डीजे लावून नाचतायत असं वाटायला लागतं कधी कधी. मग काँग्रेस असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कुठलाही पक्ष असेल, आणि कुणीही यातून दूर नाही आहे. कालपर्यंत राज ठाकरे स्वतःला सोवळ्यामध्ये मानत होते, ते पण दूर नाही आहेत आता, ते पण सगळे सब हमाम में सब नंगे आहे अशी परिस्थिती आता झालेली आहे.
खरं तर या सगळ्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की भाजपकडनं आणखीन काही नगरसेवक फुटतील असा दावा Harshwardhan Sapkal यांनी केलेला आहे. म्हणजे आज आलेले हे 9 जण आहेत, आणखी उद्यापर्यंत बघा की आणखीन काही नगरसेवक फुटतील. पण हा एक प्रकारे भाजपसाठी आणि शिवसेनेसाठी किती मोठा धक्का किंवा आपण असं म्हणूयात की किती त्रासाचा मुद्दा राहू शकतो. म्हणजे आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर सत्तेत भाजप असल्यामुळे अनेक ठिकाणी भाजपबरोबर जुळवून घेण्याची जी भूमिका आहे ती नगरसेवकांनी किंवा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. असं असताना सुद्धा भाजपच्या तिकिटावर लढून आलेले जण काँग्रेससोबत जाऊन तिथं सत्ता स्थापनेसाठीचा ची मदत करतात आणि आणखीन काही जण जातील, येऊ शकतील असा दावा Harshwardhan Sapkal सुद्धा करतात. म्हणजे हा आता भाजपची त्या त्या भागातली जी भीती आहे ती राहिली नाही असं सांगायचं आहे किंवा असं म्हणता येईल का त्याच्यामुळे? किंबहुना आपण असंही म्हणू शकतो का की भाजपकडे आता सत्ता स्थापनेसाठीचे वेगळे पर्याय शोधण्याची भाजपला आवश्यकता निर्माण झालेली आहे, विशेषत्वानं भिवंडीसारख्या भागामध्ये जो मुस्लिम बहुल भाग आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की काँग्रेस सारख्या पक्षांनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सेक्युलर फ्रंट सारखा एक फ्रंट स्थापन केलेला आहे आणि पुन्हा म्हणजे अशा पद्धतीनं विचारधारा न घेऊन जाता कुठेतरी सेक्युलर विचारांनी एकत्र यायचं या भूमिकेखाली एकत्र घेऊन ही सत्ता स्थापन केलेली आहे.
मला एक गोष्ट कळत नाही की जी मंडळी भाजपच्या चिन्हावरती लढली, जी मंडळी काय ती सेक्युलर आहेत असं जर Harshwardhan Sapkal यांचा दावा असेल तर मला वाटतं की तो हास्यास्पद दावा आहे ना. हर्षवर्धन सपकाळनी हे मान्य केलं पाहिजे की आम्ही हे सत्तेसाठी करतो आहोत. जर भाजप सत्तेसाठी करते तर आम्ही पण सत्तेसाठी करतो असं म्हणालात तर ठीक आहे, पण तुम्ही सांगणार की आम्ही विचारासाठी करतो वगैरे आहे काही खरं नाही आहे. जर भाजपचे लोकांना हे आत्तापर्यंत विचारत होते की तुम्हाला कसं माहिती की अजून 4 लोक फुटणार आहेत, आमचा नेता फुटणार आहे, हा नेता फुटणार आहे, अमुक फुटणार आहे, तमुक फुटणार आहे, तर तुम्हाला कसं माहिती की तुम्हाला आता अजून भाजपचे नगरसेवक फुटणार आहेत, हा प्रश्न त्यांना विचारला तर मला असं वाटतं की आदर्श राजकारणाच्या बद्दल ज्यावेळेला तुम्ही चर्चा करता, म्हणजे भाजपनं चुकीच्या गोष्टी केल्यात म्हणून काँग्रेसनं केलेल्या गोष्टी बरोबर ठरत नाहीत. म्हणून मला असं वाटतं की भाजपच्या अंतर्गत वादामुळे ते सगळं झालंय का, तर झालंय. भाजपमध्ये नारायण चौधरींना संधी नाही मिळाली म्हणून नारायण चौधरींनी आपल्या पक्षाच्या 9 जणांना घेऊन काँग्रेससोबत ते गेलेत का, तर गेलेत. जर स्नेहल पाटील यांना महापौर न करता नारायण चौधरींना केलं असतं तर त्यांनी हे केलं असतं का? त्यांनी हे केलं असतं का? त्यांचा निवडणुकीत जय पराजय जे काही झालं असतं तो झालं असतं, पण त्यांनी हे केलं असतं का, तर नसतं केलं. याचा अर्थ सरळ आहे की Narayan Choudhary हे काही स्वखुशीनं विचारांसाठी, बांधिलकीसाठी, कुठल्या तरी तत्वांसाठी, प्रिन्सिपल्ससाठी काँग्रेससोबत आलेले नाहीत. त्यांना काय Harshwardhan Sapkal यांचे विचार आवडले आणि काय त्यांना आता साने गुरुजींच्या विचारावरती जायचं होतं आणि काम करायचं होतं काँग्रेसच्या विचारांचं, म्हणून ते काँग्रेससोबत आलेले नाहीत. आता तुम्हाला लक्षात येईल की ते महापौरपदाचे दावेदार असतील आणि ज्यावेळेला त्यांना करावं लागेल. कारण असं आहे की जर सत्ता स्थापन होत नसेल काही लोकांच्या शिवाय, जर त्यांना आता हेच जर काँग्रेस, समाजवादी, कोणार्क विकास आघाडी आणि राष्ट्रवादी मिळून जर सत्ता स्थापन करत असते तर नारायण चौधरींना ह्यांनी एंटरटेन केलं असतं का? प्रश्न असा आहे की यांचं गणित बसत नाहीये म्हणून त्यांना एंटरटेन करावं लागलं. आता 9 जण आले तर ते काय असेच येतील का? मग कोणीतरी स्टँडिंगमध्ये जागा मागेल, कोणीतरी काय सुधार समितीत मागेल, कोणी शिक्षणमध्ये मागेल, कोणी काय परिवहनमध्ये मागेल. तर हे सगळं सत्तेच्या मलिदेसाठी आहे. काँग्रेस जे करतंय ते पण सत्तेच्या मलिदेसाठी आहे, भाजप जे करतंय ते पण आहे, आणि आता Narayan Choudhary आणि त्यांची जी काही सहकारी मंडळी आहेत ती जी करतायत ते पण सत्तेसाठी आहे. सत्ता आणि पैसा या दोन गोष्टींच्या पलीकडे आता आपल्याकडच्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना दिसणं बंद झालेलं आहे. त्यांना लोक दिसत नाहीत, त्यांना लोकांचे प्रश्न दिसत नाहीत, त्यांना उखडलेले रस्ते दिसत नाहीत, रस्त्यावरचे खड्डे दिसत नाहीत, उघडी गटारं दिसत नाहीत, त्यांना काय शिक्षणाच्या प्रती असलेली काय शाळांची दुरावस्था दिसत नाही, त्यांना केवळ दिसतो तो पैसा. आणि त्याचं कारण काय? त्याचं कारण मतदार आहेत. कारण सगळेच मतदार नाही, पण बहुतांश मतदार जर तुमचे पैसे घेऊन मतदान करत असतील आणि 5,000 आणि 4 आणि 3,000 रुपये यांचं पाकिटावरती तुम्ही मत विकत असाल तर त्यांना तुमचे प्रश्न दिसणार नाहीत. तुमचं मत त्यांनी विकत घेतलेलं आहे. जी गोष्ट विकत घेतलेली असते ती गोष्ट जी आहे तर ती गोष्ट परत स्वतः काय परत ते प्रश्न विचारू शकत नाहीत ना. तुम्ही तुमचं मत विकलं नाही तर तुम्ही प्रश्न विचारू शकता की बाबा आम्ही तुम्हाला लोकशाहीमध्ये मत दिलेलं आहे आणि आमच्या विकासासाठी तुमची नियुक्ती केली आहे, तुम्ही ट्रस्टी आहात आमचे. लोकप्रतिनिधी हा लोकशाहीमध्ये लोकांचा ट्रस्टी असतो, विश्वस्त असतो. त्याची भूमिकाच तुम्ही खोडून काढलेली आहे. मतदारांनी जर त्याला ट्रस्टी न मानता त्याला काय एका पद्धतीने त्याला मालकी दिलेली आहे असेल स्वतःची, तर त्याच्यामध्ये त्यांची काही चूक नाही. आता हे पैसे वसूल करायचे असतील निवडणुकीमध्ये खर्च झालेले, तर ते पैसे वसूल कसे करणार आणि सत्ता आल्याशिवाय ते वसूल कसे होणार? त्यामुळे मला असं वाटतं की ही जी मंडळी सगळी एकत्र येत आहेत, मग ती चंद्रपूरमध्ये असोत, भिवंडीमध्ये असोत, अकोटमध्ये असोत, अचलपूरमध्ये असोत, कल्याण डोंबिवलीमध्ये असोत, ही सगळी एका पद्धतीनं लोकशाहीतल्या काय सोकॉल्ड लोकशाहीमध्ये जे काही मतदारांनी पैसे घेऊन जो काही खेळ केलेला आहे तर त्याची वसुली चालू आहे आता. आणि ह्या सगळ्या सत्तेसाठी चालू आहे. हे काय विचारासाठी म्हणजे नारायण चौधरींना काँग्रेसचा विचार पटला काय रात्री काय साने गुरुजी स्वप्नात आले होते, असं काय होत नाही ना. म्हणजे तुम्हाला सकाळी उठून काँग्रेसचा विचार, आता आजपासून काँग्रेस, चला ठीक आहे, काय कालपर्यंत जे केलं ते पाप होतं, मग असं म्हणालेत का ते की माझ्याकडून पाप झालं, मी चुकीचं काम केलं, मी ह्या चार गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या केल्या, असं नाही आहे. हे सगळं जे आहे उद्या महापौरपदाची निवडणूक झाली, लाल दिवे मिळाले, प्रोटोकॉल मिळाला आणि पदं मिळाली की हे सगळे परत एकदा शांतपणे आपल्याला ही सगळी मंडळी बघायला मिळतील. आणि मग थोड्या दिवसांनी एक 6-7 महिन्यांनी आपल्याला लक्षात येईल की कुठलं आरक्षण उठलं, कुठलं आरक्षण उठून कुठं बिल्डिंग झाली, कुठं रस्त्याच्या ठिकाणी अजून काहीतरी बांधून टाकलं. तर हे सगळं जे आहे हे त्यासाठी चालू आहे.
आता हर्षवर्धन सपकाळांच्या बद्दल खरं तर निवडणुकांच्या प्रत्येक निवडणुकांमध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला होता, म्हणजे विधानसभा असेल किंवा त्याच्यानंतरच्या, की त्यांचं नेतृत्व हे काही काँग्रेसच्या नेत्यांना मान्य नाही. पण आता हळूहळू सत्तेची ही समीकरणं जुळवण्यामध्ये ते सुद्धा वाकबगार होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत का? त्यांचं हे यश आहे असं म्हणायला हवं का, की स्थानिक पातळीवर ज्या पद्धतीनं नेत्यांनी एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचा फायदा त्यांना होतो आहे किंबहुना त्यांच्या नेतृत्वाला होतो आहे असं म्हणायचं का? की म्हणजे ते आता रुळतायत, हे जे काही सत्तेचं समीकरण जुळवायचं गणित आहे, राजकारण आहे, हळूहळू त्याच्यात ते स्वतःला फिट बसतायत का, म्हणजे किंवा त्यांना आता हे जमायला लागलंय का? आणि जे रुटीन राजकारण आहे विचारांच्या पलीकडे जाऊनचं, तर ते करण्यासाठी आता ते फायनली मेंटली तयार झालेत असं म्हणायचं का?
असं आहे की हर्षवर्धन सपकाळ ज्या खुर्चीमध्ये बसले त्याच्यामध्ये आणि आत्ताची जी काही राजकीय परिस्थिती आहे ती जर बघितली आपण तर आपल्याला एका गोष्टीवरती काय म्हणू आपण त्याला की फिक्स व्हावं लागेल की कुठल्याही पद्धतीनं ती खुर्ची तुम्हाला अलाव करत नाही आहे, ती खुर्ची तुम्हाला सत्तेचं राजकारण करण्यासाठी कंपेल करते. तुम्ही तिथं बसून जर एका पद्धतीनं विचारधारा आणि मी जसं ज्या गोष्टी बोललो त्या मांडायला लागले तर हर्षवर्धन सपकाळांचं नेतृत्व जे आहे ते का मान्य नाही आहे? त्याचं कारण की त्यांच्या काही संस्था नाही आहे, त्यांच्या काही काय एका पद्धतीने इकॉनॉमिक्स त्यांचं तितकंसं स्ट्रॉंग नाही आहे, मग ते चार लोकांना अशा पद्धतीने मॅनेज करू शकत नाहीत, प्रभाव क्षेत्र नाही आहे, कुठला मतदारसंघ बांधलेला नाही आहे, कुठला कारखाना नाही आहे, सूतगिरणी नाही आहे, तर अशा माणसाचं राजकारण हे खूप तगडं असेल असं मानण्याचं काही कारण नाही आहे. पण म्हणजे ठीक आहे की त्यातल्या त्यात मला असं वाटतं की हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसी विचारांच्या म्हणजे फार त्याच्यापासून दुरावलेले आहेत असं मी म्हणणार नाही. त्याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत जे काही काँग्रेसचे नेते आपण पाहतो आहोत तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ज्या ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, राजकीयदृष्ट्या ज्यांचे लागेबांधे राहिलेले आहेत ते खूप वेगळ्या पद्धतीचे राहिलेले आहेत. Harshwardhan Sapkal जे आहेत ते 2014 ते 19 आमदार राहिलेले आहेत बुलढाण्यामधून. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला हर्षवर्धन सपकाळांची नियुक्ती झाली या पदावरती, त्याआधी ते 2-3 राज्यांमध्ये सचिव वगैरे राहिलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घेतल्या पाहिजेत. पण त्यांना ज्यावेळेला या पदावर आले तर त्यांना चंद्रपूर दिसतंय ना की आपल्या हातून सत्ता काढून घेतली, तर ते मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं चंद्रपूरमधली सत्ता गेली, ज्या पद्धतीने इतर शहरांमध्ये त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यात आलं, ज्या पद्धतीनं कोल्हापूरमध्ये ते सर्वात मोठा पक्ष असून पण त्यांना काही करता येत नाहीये, तर ह्या जे काही गणित आहेत ना याच्यामुळं हर्षवर्धन सपकाळांना पण आपली इमेज जी आहे ती स्ट्रॉंग आहे, आपण पण अशा पद्धतीचं राजकारण करू शकतो, आपण पण भाजपला टक्कर देणारं राजकारण करू शकतो, किंबहुना भाजपचे लोक फोडून आणून सत्ता आणू शकतो, हे एक प्रोजेक्शन करण्यासाठी त्यांना मला असं वाटतं ही एक संधी मिळाली, त्यांनी ती संधी वापरली. बघा, राजकारणामध्ये असलेला कुठलाही नेता जो आहे तो वैयक्तिकरित्या त्याच्या विचाराशी बांधील असू शकतो, पण सांघिकरित्या ज्यावेळेला तो विचार करतो तर त्यावेळेला तो अशाच पद्धतीनं मला असं वाटतं राजकारण करावं लागलं तर त्याला त्याच्या मर्यादा ज्या आहेत त्या ओलांडाव्याच लागतात. आणि हर्षवर्धन सपकाळांनाही मला असं वाटतं की ते त्या मर्यादांच्या पलीकडे जाऊन त्यांनी आज राजकारण केलं, ही त्यांची मर्यादा नाही आहे, हे त्यांचं राजकारण नाही आहे. आत्तापर्यंत त्यांनी अशा पद्धतीच्या राजकारणाला कधी फार काय प्रोत्साहन दिलेलं नाही आहे, पण आता ते करतायत.
आता त्यांच्यावर वेळच आली आहे.
पण वेळ म्हणण्यापेक्षा की बघा, तुम्हाला सत्ता एका शहरामधली, एका पालिकेमधली सत्ता का गमावायची, आणि जेव्हा की तो तिथला सगळ्यात मोठा पक्ष आहे, 30 जागा निवडून आलेल्या आहेत आणि 12 राष्ट्रवादीच्या आहेत, तर 4 जागांसाठी सत्ता का गमावायची, हा साधा सोपा प्रश्न आहे. मला असं वाटतं की त्यांनी एका पद्धतीची एक पळवाट शोधलेली आहे किंवा एका चाकोरीच्या पलीकडचं एक जो एक काय म्हणतो एक उंचवटा असतो त्याच्यावर उभं राहणं पसंत केलेलं आहे. आता ते किती काळ राहू शकतात गॉड नोज.
जसं अभिजित म्हणतोय त्याप्रमाणे की म्हणजे हर्षवर्धन सपकाळांनी सत्तेचं जे समीकरण आहे ते जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि फार काही विचारांच्या अनुषंगानं म्हणजे गोष्टी करत राहणं हे जमणार नाही किंवा शक्य नाही हे त्यांच्याही कुठेतरी आता लक्षात आलेलं आहे. आणि मला वाटतं की जे राजकारण आहे त्या दृष्टीनं आता ते स्वतःला म्हणजे त्याच्यामध्ये फिट बसवण्याचा प्रयत्न करतायत आणि काँग्रेसच्या दृष्टीनं सुद्धा ही एक सकारात्मक गोष्ट ठरू शकेल की प्रदेशाध्यक्ष म्हणून जेव्हा त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात तिथंच भाजपचे सुद्धा नगरसेवक फोडून भले ते नाराज का असेनात, संधी बघून तिथं हातोडा मारणं ही गोष्ट त्यांना आता जमायला लागली आहे, किंबहुना ती जमवून आणली पाहिजे हे त्यांना मान्य झालेलं आहे आणि त्यामुळे ते असं करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण अभिजितची एक शंका मला रास्त वाटते किंवा अधिक योग्य वाटते आणि आपल्याला भविष्यात त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल, ते म्हणजे की जे नाराज लोक आहेत ते आज काँग्रेसच्या त्या म्हणजे सेक्युलर फ्रंट बरोबर आलेले आहेत, पण उद्या जाऊन ते इतरांच्या म्हणजे भाजप आणि शिवसेनेबरोबर जाऊन किंवा इतरांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करणारच नाहीत कशावरनं, हा देखील एक प्रश्न आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की मिड टर्म अशा गोष्टी होत राहतात, अगदी वर्षा 6 महिन्यामध्ये अशा गोष्टी होत राहतात. पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे ते म्हणजे की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं अगदी उपमहापौर पद सुद्धा सोडण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि समाजवादीला ते म्हणतायत की आपल्यासोबत यावं. आणि जे अभिजित म्हणतोय त्याची मेख मला वाटतं तिथंच आहे की जर समाजवादी अशी तुटक राहिली तर मग पुढे मागे हा धोका आहे की भाजप, शिवसेना आणि समाजवादी मिळून आणि आणखीन काही नाराजांना सोबत घेऊन ही सत्ता स्थापन करू शकेल आणि म्हणून त्यांना उपमहापौर पदाचा आमिष दाखवून आत्ता सत्ता स्थापन करण्यासाठीच्या हालचाली या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाळामामांकडनं केल्या जात आहेत. आता किती यश मिळतं हे बघणं महत्त्वाचं आहे. भाजप आता उद्यापर्यंत फुटते आणखीन की काँग्रेसलाच धक्का बसतो हे बघणं मात्र इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यामुळे उद्याची जी काही भिवंडीमधली महापौर आणि उपमहापौर पदाची जी निवडणूक आहे ती इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्याच्यावर आपलं लक्ष असेलच. दरम्यानच्या काळामध्ये जे राजकारण घडेल त्याच्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर ठेवणारच आहोत. आत्ता मात्र माझी आणि अभिजितची या लाईव्हमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.